आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर आपण बाप्पांच्या नैवेद्यासाठी खीर बनवणार आहोत. अर्धी वाटी घेतलेल्या आहेत मी शेवया, दोन वाटी दूध घेतलेलं आहे, वेलची पावडर अर्धा चमचा घेतलेले, ड्रायफ्रूट आवडीप्रमाणे, साखर चवीप्रमाणे आणि तूप. आपली आता कढई तापली आहे, आपण तूप टाकून घेऊ. आपण आता तूप टाकून घेतलेलं आहे. आता त्यात तूप थोडं गरम झाले, ड्रायफ्रूट टाकून घेऊ. जास्त गरम तुपात ड्रायफ्रूट टाकायचे नाही, लगेच जळतात. आता आपण हे ड्रायफ्रूट काढून घेऊ, जास्त जळू द्यायचं नाही. आता ड्रायफ्रूट काढले, आता आपण शेवई टाकून घेऊ. शेवई थोडी मंद आचेवर थोडीशी लालसर होऊ द्यायची. हे बघा, आता आपली शेवई लालसर झालेली आहे. दोन वाटी उकळवलेलं आणि उकळून गार केलेलं होतं हे दूध, कोमट होतं. उकळून कोमट केलेलं दूध टाकलेलं आहे दोन वाटी. अर्धी वाटी जर शेवाळे असतील तर दोन वाटी दूध घेतलं घ्यायचं. आता उकळ येण्यासाठी थोडा गॅस आपण मीडियम केलेला आहे. आता बघा, खिरीला उकळ आलेली आहे, तर गॅस थोडा मंद करायचा आहे. त्यात टाकायची आहे वेलची पावडर. नंतर चवीप्रमाणे आपल्याला किती गोड लागतं त्याप्रमाणे साखर. आता मंद गॅसवर ही खीर शिजू द्यायची दोन मिनटं. आता त्यात थोडे ड्रायफ्रूट टाकून द्यायचे आहेत. आता ड्रायफ्रूट टाकल्यानंतर दोन मिनटं मंद आचेवर खीर शिजू द्यायची आहे. बघा, अगदी छान उकळ आलेली आहे. अजून आपल्याला एक मिनटं लागेल खीर तयार व्हायला. आपली खीर अगदी छान तयार झालेली आहे, बघू शकता. कारण गार झाल्यावरती परत घट्ट होईल. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपली खीर तयार झालेली आहे. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी खीर तयार झालेली आहे, बघू शकतात. ही खीर आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.